सेनेचा एक नारा दिल से, सलमान राज साहेब ठाकरे यांचा सेनेचा एक नारा दिल से, सलमान राज साहेब ठाकरे यांचा.
महाराष्ट्र सरकारच्या अधिवेशनामध्ये विविध क्षेत्रामध्ये अनेक योजना लागू करण्यात आल्या. अनेक लोकांना सर्वसामान्य न्याय देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला. ज्या प्रकारे लाडकी बहीण योजना राबवण्यात आली, त्या प्रकारे लाडकी भाऊ म्हणून योजनासुद्धा आमच्या वाहतूकदारांसाठी राबवण्यात यावी अशी मी विनंती माननीय एकनाथ शिंदे साहेबांना करतो. कारण वाहतूकदार हा फार मोठ्या अडचणीत असून गेल्या करोनाच्या काळामधून वाहतूकदार अजूनही पूर्ववत मार्गावर आलेला नाही आहे. माननीय नरेंद्र मोदी यांचं विकसित भारताचा संकल्प जर करायचा असेल पूर्ण, तर त्यासाठी वाहतूकदार हा जगला पाहिजे. संपूर्ण देशाचा इन्फ्रास्ट्रक्चर ज्या वाहतूकदारावर अवलंबून आहे त्याला कुठेतरी न्याय देण्याची गरज या ठिकाणी आहे. म्हणून आम्ही वाहतूकदारांवर जो अन्यायकारक ई चलनच्या माध्यमातून जी कारवाई केली जाते, लाखो रुपयांचे दंड थकीत आहेत, या दंडाची रक्कम माफ केली जावी. ज्या प्रकारे उत्तर प्रदेश सरकार, कर्नाटक सरकारने त्या वाहतूकदारांना तिथे दंड रक्कम माफ करून एक न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच प्रकारचा दिलासा देण्याचा प्रयत्न माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडून व्हावा अशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत.
सेनेचा एक नारा दिल से, सलमान राज साहेब ठाकरे यांचा सेनेचा एक नारा दिल से, सलमान राज साहेब ठाकरे यांचा.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।